श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिना सुरू झाला की रक्षाबंधन सणाची लगबग सुरू होते. बाजारात रंगीबिरंगी रक्षासूत्र येण्यास सुरुवात होते. रक्षाबंधन कधी आहे, त्या दिवशी काय करायचे, यंदा कोणाच्या घरी एकत्र जमायचे याचे आराखडे तयार व्हायला सुरुवात होते. तारखा, ठिकाणे निश्चित केली जातात. यंदा राखी पौर्णिमा कधी आहे, कोणत्या मुहूर्तावर राखी बांधणे शुभ ठरू शकेल, जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. बहीण भावामधील प्रेम वृद्धिंगत करणारा, नातेसंबंध दृढ करणारा आणि सुदृढ भावबंधाचे रेशीम धागे तसेच घट्ट राहो याचा शाश्वत आशावाद देणारा सण म्हणजेच रक्षाबंधन. श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन आहे. ह्या दिवशी नारळी पौर्णिमाही असते. बहिणीच्या रक्षणाच्या जबाबदारी भान कायम राहावे यासाठी राखी बांधली जाते. हा सण म्हणजेच पराक्रम, प्रेम, साहस, संयम आणि सुरक्षतेचे प्रतीक मानले जाते. भारतीय संस्कृतीत पूर्वजांनी ह्या नात्यातील निस्पृहता आणि पवित्रतेचा महिमा वर्णन केला आहे. बहीण भावाच्या हातावर राखी बांधून केवळ आपले संरक्षण मागत नाही, तर सर्व महिलांच्या संरक्षणाची मनोकामना ठेवते. तसेच बाह्य शत्रू आणि अंतर्विकारांवर आपला भाऊ विजय प्राप्त करो किंवा सुरक्षित राहो ही भावनाही त्यात असते. भाऊ आणि बहीण परस्पर प्रेमक, पोषक आणि पूरक असल्याचा संदेश देणारा रक्षाबंधन सण भारतीय संस्कृतीचे विशेष दर्शन घडवतो. रक्षाबंधन नेमके कधी आहे, शुभ मुहूर्त कोणता ते जाणून घेऊया. यंदा शनिवारी 9 ऑगस्ट 2025 रोजी रक्षाबंधन आहे. श्रावण पौर्णिमा शुक्रवार 8 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी सुरू होत असून शनिवारी 9 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत समाप्त होत आहे. 9 ऑगस्ट 2025 रोजी उत्तर रात्र 2 वाजून 11 मिनिटांनी पंचक सुरू होत आहे. त्यामुळे पौर्णिमाचा कालावधीत किंवा पंचक सुरू व्हायच्या आधी रक्षाबंधन करावे असे सांगितले जात आहे. म्हणून तुम्ही 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत तुम्ही आपल्या भावाला राखी बांधू शकतात. रक्षाबंधनासाठी जो शुभ कालावधी सांगण्यात आला आहे त्या दिवशी भावाला राखी बांधणे शुभ मानले जाते. विधिवत शास्त्रीय पद्धतीने बांधलेली राखी शुभ मानली जाते. रक्षाबंधनाच्या दिवशी शुभ कालावधीत मंगलमय वातावरणात श्रद्धापूर्वक प्रार्थना करत भावाला बांधलेली रक्षासूत्र एका कवचाप्रमाणे काम करत असते. म्हणून तुम्ही 9 तारखेला आवर्जून 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत 9 तारखेला आपल्याला रक्षाबंधन साजरी करायची आहे आणि भद्रा काळ अजिबात नाही आहे, म्हणून तुम्ही आवर्जून राखी बांधू शकतात. आजचा व्हिडिओ स्वामींच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.